आपण पाहत आहात Satyadarshan News.
दुचाकीच्या अपघातात बांधकाम मिस्त्रीचा मृत्यू, मुलतानी बेकरी जवळील घटना. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की दिनांक 23 जानेवारी 2024 रोजी रात्री 1 वाजण्याच्या सुमारास युगंधर हॉस्पिटल समोर विमानतळ तेथे आसरा चौक कडे जाणाऱ्या रस्त्यावर गाडीवरून जात असताना डिव्हायडरला धडकून एका बांधकाम मिस्त्रीचा मृत्यू झाला आहे. शंकर कल्लप्पा पवार, वय वर्षे 35, राहणार टिळक चौक, टिळकनगर, बजरेवाडी, सोलापूर असे मृत्यू झालेल्या बांधकाम मिस्त्रीचे नाव आहे. जखमी होऊन बेशुद्ध अवस्थेत मिळून आल्याने त्यांनी यादीसह एम गावाडे नेमणूक विजापूर नाका पोलीस ठाणे सोलापूर यांनी उपचारासाठी सोलापूर शासकीय रुग्णालयात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी दाखल केले असता उपचारपूर्वीच मयत झाल्याचे समजले. शंकर कल्लप्पा पवार यांच्या पश्चात आई, बहू, पत्नी, एक मुलगा, दोन मुले, बायको असा परिवार आहे. सदर घटनेची सिव्हिल पोलीस चौकी या ठिकाणी झाली आहे.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.